आहे ते ना, कामगारावर शेतकऱ्यावर भुर्दंडच आहे ना. आम्ही बी सभासदच आहे. तर आम्ही 150 रुपयेपासून काम केलं आहे. 150 रुपये महिन्याला, रोज नाही, महिन्याला 150 रुपयेपासून काम केलं आहे आम्ही. एक नाही 300ने केलं आहे, 400ने केलं आहे, टक्केवारीत होतो आम्ही. अन्नाचा काळ एक नंबर होता. अन्नाचा हित आम्ही महाबळेश्वरनं पैसे आणत होतो अन्नाच्या काळात गाड्या भरून, आणि शेतकरी करता वाटत होतो. ह्यांच्या काळात कर्ज कसं निघेल ही वाट बघतेत. कर्ज कोण देतंय बघतेत, कोणाकडे बी जातेत, अजित पवाराकडे जातेत, मुख्यमंत्र्याकडे जातेत. कर्ज कसं मिळते? अण्णा तसे बघत नव्हते, हित बघत होते, कामगाराचे हित, शेतकऱ्याचं हित, हे बघून सगळं करत होते. आणि स्वतःच्या ह्याने पैसे वाटत होते हिमतीवर. असं नव्हतं ह्यांचं. हे काय नाही, कर्ज किती मिळेल तुम्ही आता म्हणला इकडे चला तर लगेच पळत येते, तिकडे चला म्हणलं तर लगेच पळत येते. एक गाडी इकडं, एक गाडी इकडं, एक गाडी तिकडं. काय करायचं कामगारांनी काय करायचं मला सांगा. काम अन्नाच्या काळात एक रुपयासुद्धा राहत नव्हता. अण्णा एका मोठेनं बोनस 20%, अनुदान 5%, ह्यात तिळमतूर शंका नाही म्हणत होते बोनस देताना. आणि खरंच बोलत होते, खोटं असं एकही बोलत नव्हते. ह्यांच्या काळात काय वाटोळीसारखं सारखं पळणंच आहे. देतो आणि घेतो, देतो आणि घेतो. आणि या मिटवायला तुम्ही बी आमचंच आहे ना आम्ही बी तुमचंच आहे, एवढं म्हणतंय. आणि पुन्हा पुढे गेलं की मागं पहिलं पाडं 55. काय करायचं आम्ही सांगा. इथं बसून काय आता लेकरं बाळं आहेत, आम्हाला घरदार आहे, इथं काय लागत नाही. चहाला पैसे लागतात. हो, संडासला गेलं तर 30 रुपये तिथं संडासला घेते. कुठनं पैसे आणायचे आम्ही आणि कुठनं काय करायचं सांगा. ही आज 4 दिवस झाले आमचं काय तळतळ होतंय. घरच्यांनी फोन करायचा, आम्ही हाय व्यवस्थित म्हणायचं, त्यांना काळजी वेगळी, आम्हाला काळजी वेगळी, हे देतोय का नाही वेगळी काळजी. BP sugar आहे, 3-3 हजार रुपये महिन्याला गोळ्या लागतात. काय करायचं सांगा. ही ह्याने ठाम बनवून म्हणाव ना, हे तुमचे पैसे घेऊन जावा, आमचे पैसे आणलेले तर दे ना. म्हणण्याचा उद्देश काय, आमचे जे पूर्ण जे पैसे आणलेत दिल्लीतनं, आमचं नाव सांगून आणलेत, असं काय नाही ते बाबा कामगाराचे एवढे, शेतकऱ्याचे एवढे, व्यापाऱ्याचे एवढे, असं सगळं वर रिपोर्ट दिल्याशिवाय तर देता येत नाही ना यांना. मग कुठवर आम्ही थांबायचं सांगाय. तुम्हीच आमचे मायबाप आहे, तुम्ही ही
गायकवाड, बाबळगाव. मी पेट्रोल पंपावर 38 वर्ष सर्व्हिस केलेली आहे. मी रिटायर झालो 2020ला. तेव्हापासून माझा पगार आणि हे आलं अडकलेलं आहे, पेन्शन, पगारी फायनल सगळं हे झालेलं आहे. जवळजवळ.
किती वर्षाचा राहिलाय पगार?
फक्त माझा 7 महिन्याचा पगार राहिलेला आहे.
7 महिन्याचा.
हां.
घरात कोण कोण आहे तुमच्या?
घरात मुलं आहेत, बायको हे सगळं आहे.
कमवणारे तुम्ही त्या काळात तुम्ही एकटेच होता घरात?
एकटेच होतो.
आता घरात कोण कोण कमवत आहे?
घरात कोण कमवत नाही, जिरायत आहे 3 एकर जमीन.
बर. आता सगळं काय तुमच्या त्या पगारावर पोरांचं भविष्य डिपेंड आहे सगळं.
हां, पगारावर अवलंबून आहे सगळं ते.
आता चेअरमन साहेबाला काय सांगणार?
हा,
काय सांगाल आमच्या मागे?
चेअरमन साहेबाला कारखान्या इलेक्शनच्या टायमाला निवडून उभं राहिलं त्यावेळेसच सांगितलं होतं, तुम्ही आमदारकीच्या इलेक्शनला उभा राहत नसलं तर आम्ही मतं देतो. होय म्हणून आमच्याकडून मतं घेतली आणि परत चेअरमन झाल्यानंतर परत अजून आमदारकीचं ढवळ लागलं आणि परत अजून ते उभा राहून फुस लावून निवडून आले आहे.
तुम्हाला तुमची पेमेंट देण्याचं आश्वासन दिलं होतं का त्यांनी?
हो, दिलं होतं की आश्वासन दिलं होतं म्हणूनच आम्ही प्रचार केला.
आता परत पैसे मागायला गेल्यास काय म्हणतात तुम्हाला?
पैसे द्यायला अधिकारी ऑफिसमधल्या बरं टिकूच देत नाहीत, काहीच देत नाहीत. फायनल किती आहे, पगार किती आहे, त्या ह्याचे आकडे द्या म्हणलं तर काहीच देत नाही ते. त्या ह्या कामगारावर दबाव आणून ते काय देऊ शकत नाही, माहिती देऊ शकत नाहीत.
तुम्ही भारत नानांचा पण काळ बघितला होता.
होय.
त्यांच्या अगोदरच्या चेअरमनच्या काळात तो पण काळ तुम्ही बघितला असेल.
होय.
आता अभिजीत आबा पाटील चेअरमन आहेत. या सगळ्या चेअरमन मध्ये एकसारखेपणाचा आहे का अभिजीत आबा जरा बरे वाटते, दगडापेक्षा वीट मऊ आहे, असं काय आहे का?
अहो, आम्ही कारखान्यात सभासद आहे.
हा
हे 2-2.5 वर्षामध्ये ते चेअरमन झाले.
हा
हा जी 300-400 कोटीचं जे कर्ज काढलंय हे आमच्या सभासदावर भुर्दंड आहे. उलटा हे कर्ज एवढं मोठं करून ठेवलं, हे तर धोक्याचं आहे का सभासदासाठी?
बर.
हां,
आता ही कर्ज काढलंय ते सभासदाच्या हिताचं नाही,
नाही, बरोबर नाहीच की, हिताचं नाहीच.
मग भविष्यात कारखान्यावर पुन्हा जप्ती येऊ शकते.
हे बरोबर आहे, उघडच आहे की.
1/11/80ला कामाला लागलो आणि रिटायर झालो 1/6 31 मे 22ला. आणि माझं पेमेंट राहिलेलं सांगतो तुम्हाला, ग्रॅज्युटी 1 नंबर, 2 नंबरला 31 महिन्याचा पगार आणि 15 टक्क्याचा फरक आणि त्यामधला 17-18चा बोनस आणि 12 टक्क्याचा फरक आणि ही माझं वैयक्तिक झालं. हां,
आता मला एकूण सांगा, तुम्ही तुमच्याबरोबर बरेचसे कामगार होते, ते कामगार आस लावून बसले होते की विठ्ठल कारखाना कधी तर चालू होईल आणि कारखाना चालू झाल्यानंतर जी सत्तेवर येणारे आहेत ते कुठून तरी पैसा उपलब्ध करून आपलं देणं देतील, या आशेवर तुम्ही किती वर्षे बसलाय, किती जण आहेत सगळे कामगार, ह्याची फक्त माहिती.
होय. हां, आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्या चेअरमन साहेबांनी आणि संचालक बोर्डाने कर्मचाऱ्यासाठी, सभासदांसाठी आणि इतर बँकेचे देणे देण्यासाठी, इतर बँकेचे देणे आणि व्यापारी समजाचं पैसे देण्यासाठी ह्या अतिशय चांगला निर्णय घेतला आणि ह्यांनी 347 कोटी रुपये NCDC बँकेकडून साखर आयुक्त असेल, महाराष्ट्र शासन असेल यांच्या शिफारशीनुसार घेतला आणि हे जो निर्णय चांगला घेतलेला आहे तो ह्या शिफारस 347 कोटी रुपये एकाही व्यापाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला किंवा कुठल्याही बँकेला एक रुपयाही न देता सर्व रक्कम कुठं हडप केली त्यांची त्यांनाच माहिती.